जे भारत जय संविधान नाविन्य बाल रुग्णालय नंदुरबार हे एक हॉस्पिटल, एक प्रसिद्धी झोतात हॉस्पिटल आहे आणि मुलांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारचे, लहान मुलांच्या संदर्भात चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळालेले आहेत. आणि एक पंचक्रोशीमध्ये, या नंदुरबार जिल्ह्यामध्येच नाही तर आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये एक या हॉस्पिटलचं एक नावलौकिक आहे आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी लहान मुलांना ट्रीटमेंट दिली जाते आणि रिझल्ट चांगले मिळाले आहेत. या हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत, डॉक्टर सुदर्शन सूर्यवंशी हे प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. डॉक्टर साहेब, आपलं TV24 आणि स्टार लाईव्ह न्यूजतर्फे हार्दिक स्वागत. डॉक्टर साहेब, आपलं एक नाविन्य बाल रुग्णालय हे एक आपलं प्रसिद्ध झोतातलं हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी रिझल्ट, लहान मुलांचे जे आजार विकार वगैरे आहेत या ठिकाणी चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते आणि रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळत आहेत आणि एक प्रसिद्ध झोतातलं असं हॉस्पिटल आपलं आहे, त्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. तर डॉक्टर साहेब, एक महत्त्वाचं म्हटलं की लहान मुलांचे आजार कोणकोणते आहेत आणि त्याच्यावर प्रतिबंधक उपाय आणि मातांनी म्हणजे स्त्रियांनी कोणकोणती लहान मुलांसाठी काळजी घ्यायला पाहिजे याच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
सर्वप्रथम धन्यवाद सांगतो. सध्या तरी असा कुठलाच आजार नाही की लहान मुलांमध्ये होऊ शकत नाही. सध्या सगळ्याच प्रकारचे आजार आपल्या लहान मुलांमध्ये बघायला मिळतात. सध्या डायबिटीज, हायपरटेन्शन ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पण लहान मुलांमध्ये बघायला मिळतात बऱ्याच वेळा. आणि आता सध्या जर ह्या सीझनचा विचार केला तर सध्या loose motion, diarrhoea, vomiting, fever, cough, cold होणं हे कॉमन झालं आहे सध्या. आणि ह्या दिवसात काय होतं ना, हवेत आर्द्रतेचं प्रमाण खूप जास्त वाढतं, त्याच्यामुळे बॅक्टेरिया आणि व्हायरस या दिवसात खूप जास्त प्रमाणे वाढतात. त्याच्यामुळे आपण किती प्रकारे काळजी घेण्याचा प्रयत्न केला तरी थोडंफार काही ना काही इन्फेक्शन होतच. आणि मग याच्यामुळे लहान मुलांना लूज मोशन चालू होतात, डायरिया होतो, वोमिटिंग होतात. यासाठी काळजी घ्यायची असेल तर हायजीन मेंटेन ठेवायला पाहिजे, घरात साफसफाई ठेवायला पाहिजे. पाणी वगैरे जे आपण लहान मुलांना पाजतो ते थोडं उकळूनच, गरम करूनच पाजलं पाहिजे. फिल्टर असलं तरी फिल्टर 100% काही पाणी क्लिअर करत नाही, म्हणून पाणी उकळणं ज्या ट्रेडिशनल पद्धत आहे त्या पद्धतीनेच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, हेच महत्त्वाचं आहे. आणि मेन म्हणजे तर घरातच खाणंपिणं चालू ठेवायला पाहिजे. या दिवसात बाहेरचं खाणं कम्प्लिटली टाळायला पाहिजे. बाहेरच्या सोर्समधनं खूप जास्त इन्फेक्शन होतं, म्हणून हीच काळजी घेतली पाहिजे, हायजीन मेंटेन ठेवायला पाहिजे.
डॉक्टर साहेब, आपलं एक हॉस्पिटल एक प्रसिद्धी झोतात, एक नावलौकिक आपल्या हॉस्पिटलचा आणि एक प्रसिद्धी झोतात असल्या कारण त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या हॉस्पिटल आपल्या डॉक्टर पेशेच्या माध्यमातून आपण एक सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये काय मेसेज वगैरे संदेश काय देऊ इच्छितात, काय सांगाल?
बालरोग तज्ज्ञ असल्या नात्याने मी सगळ्या पालकांना हेच सांगू इच्छितो की लहान मुलांच्या ओव्हरऑल ग्रोथकडे सगळीकडे लक्ष द्यायला पाहिजे. फक्तच अभ्यासात हुशार पाहिजे किंवा मग बाकीच्या गोष्टी ठीक आहे कॉम्प्रोमाइज करू शकतो असं नको व्हायला पाहिजे. मेंटल ग्रोथसोबत फिजिकल ग्रोथ पण व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे मुलांना जेवढं जास्त खेळायला पाठवलं तेवढं चांगलं आहे. आणि बाहेरचं पॅकेट फूडवर खूप जास्त डिपेंड नको राहायला पाहिजे. आपण बाहेरून काहीतरी आणून खाऊ घालतोय लहान मुलांना, मग ते त्याला आवडतंय म्हणून आपण देतोय, हट्ट पूर्ण करतोय. या गोष्टी थोड्या टाळायला पाहिजे. जे पण काही घरातलं आहे, जे अन्न शिजवलं तेच जास्त करून प्रिफर करायला पाहिजे, लहान मुलांना खायला दिलं पाहिजे. त्याच्यानेच त्यांची इम्युनिटी वगैरे वाढते आणि त्याच गोष्टीमुळे ते ग्रोथ चांगली होते लहान मुलांची. म्हणून मग जास्त करून तरी घरचंच खाणं दिलं पाहिजे. आणि आजकाल हे झालं की मोबाईल बघणं खूप जास्त वाढलं लहान मुलांचं, म्हणून पालकांना एक काळजी घेतली पाहिजे की जेवढं मोबाईलपासून दूर ठेवता येईल लहान मुलांना तेवढं. आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये जास्त फोकस केला पाहिजे, बाहेर खेळायला पाठवलं पाहिजे त्यांना. या गोष्टीमुळे सगळ्या ग्रोथ डिपेंड करते. जर मोबाईलच बघत बसतो लहान मुलगा दिवसभर, तर मग या आता सध्या फॅट जास्त वाढायला लागलं लहान मुलांमध्ये, फॅटी होतात खूप जास्त, ड्राउझिनेस येते, लूज होतात, खेळत नाही व्यवस्थित, या गोष्टींचा इम्पॅक्ट पडतो ग्रोथवर. म्हणून या गोष्टी टाळल्या पाहिजे पालकांनी.
डॉक्टर साहेब, आपण एक सविस्तर अशा चांगल्या प्रकारची माहिती दिलेली आहे. पालकांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि मुलांचे आजार वगैरे आणि त्यांनी आता वास्तवादी जीवनामध्ये या धकाधकीच्या जीवनामध्ये काय घेणं आवश्यक आहे, त्यांची काळजी कशा प्रकारे घ्यायला पाहिजे याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. डॉक्टर साहेब, आपलं एक हॉस्पिटल एक प्रसिद्धी झोतात हॉस्पिटल आहे. एक हॉस्पिटलचा नंदुरबारच नव्हे तर पूर्ण पंचक्रोशीमध्ये आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये आपलं नावलौकिक आहे. तर आपलं फ्युचरमध्ये, आपलं भविष्यामध्ये आपलं विजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल याच्या संदर्भात?
एकच गोष्ट आहे की माझ्याकडे जे पण पेशंट येते त्यांना मी पूर्णपणे सगळ्या प्रकारच्या सेवा पुरवल्या पाहिजे, हेच माझं दृष्टिकोन आहे. आणि बाकीच्या गोष्टी आता सध्या तरी होऊ शकत नाही, पण मी याच प्रयत्नात आहे की माझ्याकडनं असं कुठलाच पेशंट नको की त्याला काही मिळालं नाही माझ्याकडून, काही करू शकला नाही, याच मी प्रयत्नात आहे. अजून पुढे सगळ्या गोष्टी मोठ्या करायच्या आहेत, त्याच्या प्रयत्नात मी राहणार आहे नेहमीच.
डॉक्टर साहेब, अजून एक प्रश्न करावासा वाटतो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे की आपलं हॉस्पिटल एक प्रसिद्धी झोतातलं हॉस्पिटल आहे, एक आपल्या हॉस्पिटलचं नावलौकिक आहे. तर आपण इथपर्यंत जी चांगल्या प्रकारे कमी कालावधीमध्ये, कमी वेळामध्ये इतकी या कमी वेळामध्ये एवढी मजल मारलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. तर आपण या च्या संदर्भामध्ये याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छितात, काय सांगाल?
सर्वप्रथम तर आई-वडीलच की ज्यांनी मला शिकवलं, या खुर्चीवर बसण्याला लायक बनवलं, इथपर्यंत बसून मी पेशंट चेक करू शकतो, त्यांचंच सगळं, त्यांच्यामुळेच झालं आहे सगळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे पेशंट जे माझ्यावर विश्वास ठेवून त्यांच्या लहान मुलांना घेऊन येतात, दाखवतात, विश्वासाने मेडिसिन घेतात, तेच दोन गोष्टी महत्त्वाच्या खूप. त्यांच्यामुळेच मी या पोझिशनपर्यंत पोहोचलो आहे.
म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, तसं डॉक्टर साहेबांच्या यशामागे त्यांचे आईवडील, त्यांच्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे. आणि या ठिकाणी त्यांनी एक उंच उंच भरारी गरुड झेप घेतलेली आहे आणि या नंदुरबार जिल्ह्यामध्येच नव्हे तर आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये त्यांच्या हॉस्पिटलचा एक चांगल्या प्रकारचा नावलौकिक आहे. या ठिकाणी लहान मुलांना त्यांच्या माता घेऊन येतात, एक चांगल्या प्रकारचा रिझल्ट, चांगल्या प्रकारचं रिझल्ट आणि एक यश या ठिकाणी मिळतं आणि त्यांना त्यांचा स्त्रियांचं आत्मिक समाधान होतं आणि ते आनंदाने घरी जातात आणि मुलांची चांगल्या प्रकारे काळजी घेतात. असं एक चांगल्या पद्धतीने गुणकारी ट्रीटमेंट या हॉस्पिटलमध्ये केली जाते. आणि याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरटेचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी डॉक्टर साहेबांच्या हॉस्पिटलने मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. अतिशय सुसज्ज, वातानुकूलित आणि एक चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल, एक नावलौकिक हॉस्पिटल या नंदुरबार शहरामध्ये आहे आणि चांगल्या पंचक्रोशीतील या ठिकाणी लोक, स्त्रिया येतात आणि आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट मिळते आणि त्यांचं आत्मिक समाधान होतं. असंच या हॉस्पिटलमध्ये आपल्या येत राहा आणि चांगल्या पद्धतीने आपल्या मुलांची ट्रीटमेंट करा आणि त्यांचं आत्मिक समाधान करून घ्या, त्यांचं संधीचं सोनं करून घ्या, असं या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि आपल्या TV24 National News आणि स्टार लाईव्ह न्यूजतर्फे डॉक्टर साहेबांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. जोगिलाल सुरू आहे TV24 National News, Star Live News. Chief Editor.